मित्रांनो, हा व्हिडिओ बघा.
दोन हजार तीसपर्यंत स्मार्टफोन नसतील असा दावा प्रसिद्ध उद्योजक इलन मस्क यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर टेक इंडस्ट्रीमध्ये खळबळ उडाली आहे. इलन मस्क यांनी कॉल आणि मेसेजसाठी एक भन्नाट ट्रिक सांगितली आहे. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय एबीपी माझा. सध्या आपण वापरत असलेले स्मार्टफोन हे स्मार्ट डिव्हाइस नाही, तर हे ए आयचा एक पार्ट आहे. तर भविष्यात माणसं जी गॅजेट वापरतील ती थेट मोठ्या सर्व्हरला जोडलेली असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती माणसाच्या मनातले विचारसुद्धा ओळखायला शिकतील, असा दावा मस्क यांनी केला आहे. येत्या पाच ते सहा वर्षामध्ये स्मार्टफोनकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जाईल. स्क्रीनवाल्या डिव्हाइसऐवजी आता असे गॅजेट येतील जे फक्त आपल्या आवाजाने आणि विचारांनी काम करेल. भविष्यातली ए I technology इतकी जबरदस्त असेल की माणसाच्या गरजा, भावना आणि मूडसुद्धा समजून घेईल. याचा अर्थ कोणताही बटन न दाबता डिव्हाइसला आपोआप कळेल की तुमचं म्हणणं नेमकं काय आहे. ओपन ए आय सारख्या कंपन्या आधीच यावरती काम करत आहे. रिपोर्टनुसार ओपन ए आय एक स्क्रीनलेस ए I device बनवत आहे, जे डिस्प्लेशिवाय तुमची डिजिटल कामं करेल. ही टेक्नॉलॉजी आली की स्मार्टफोनची गरज संपुष्टात येईल. या भविष्यातल्या ए आय डिव्हाइसमुळे ॲप आणि ऑपरेटिंग सिस्टीमचं महत्त्व कमी होणार आहे. त्यामुळे भविष्यात जे स्क्रीनवाले फोन आहेत ते आता इतिहास जमा होतील. ए आय आधारित गॅजेट फक्त तुमचा आवाज नाही तर तुमच्या मेंदूशी जोडले जाऊन तुमचे विचारही समजून घेतील. येत्या वर्षात माणूस आणि ए आयचं नातं इतकं घट्ट होईल की फोन चालवण्याची गरज संपून जाईल. म्हणजे दोन हजार तीसपर्यंत कॉल आणि मेसेज करण्यासाठी आपल्याला स्मार्टफोन नव्हे तर आपल्या स्मार्ट मेंदूशी जोडलेल्या ए आय साथीदाराची गरज असेल.
मित्रांनो, जर खरंच दोन हजार तीस पर्यंत हे मोबाईल बंद झाले आणि तसं गॅजेट जर आलं तर माणसाच्या भावनेचं काय? आपण जे बघतोय, आपण जे ऐकतोय, मोबाईलनंच माणसं इतकी माणुसकी आपली कमी झाली, आपल्यात बोलणं कमी झालं, आपला संवाद कमी झाला, आपलं प्रेम कमी झालं. येणाऱ्या काळात कसं होणार आहे? जर असे गॅजेट आले, डायरेक्ट माणसाच्या मेंदूला त्या गॅजेटचे कनेक्ट झाले तर आपल्या भावना राहणारच नाहीत, आपलं प्रेम राहणार नाही, आपला जिव्हाळा राहणार नाही. जे पिढ्यानपिढ्या आपण जपलंय, जिव्हाळा, प्रेम, संस्कृती, हे सगळं उद्ध्वस्त होणार मित्रांनो. आपण डेव्हलप व्हायलोत का आपण आपल्यालाच गाडायलोत हे आपल्यालाच कळणार. आपण डेव्हलप झालो, आपण आत्ताच फोन आपल्या हातात आलेला आहे, फोनमुळे आपण आपले नातेवाईक तुटले, मित्र तुटले, मैत्रिणी तुटले, आई वडीलला संग आपण बरोबर बोलत नाही, हे फक्त फोनमुळे व्हायले आता. आणि येणाऱ्या काळात जर हा व्हिडिओ बघितल्यानंतर बघायला येणाऱ्या काळात काय होईल, माणसाचा माणसाशी संपर्क राहील की डायरेक्ट मशनीशी? येणाऱ्या काळात मशनी माणसाला खतम करतील किंवा येणाऱ्या काळात ही जी टेक्नॉलॉजी ही सगळं ऑटोमॅटिक टेक्नॉलॉजी राज्य येऊ शकते. पुढच्या सात आठ वर्षात, पाच सात वर्षात जर मोबाईल वापरणं बंद होईल, डायरेक्ट असे गॅजेट येतात की ती माणसाच्या मेंदूला आणि हृदयाला कनेक्ट असतील, तर मग माणसाच्या भावनेचं काय राहणार, इतरांचे आपलं प्रेम काय राहणार, आपले नातेवाईक, मित्र मैत्रिणी, जवळचे माणसं, आई वडील, बहीण भाऊ यांच्यात जे प्रेम आहे त्याचं काय राहणार? हे जे कनेक्ट आहे, हे जे आपण कनेक्ट करतो एकमेकाशी, याचं काय? तुम्हाला काय वाटतं मला सांगा.